Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी विजय पांडुरंग ढोबळे, वय पंचावन्न वर्ष, राहणार संत तुकडोजी वॉर्ड, हिंगणघाट हे त्यांचे वडील पांडुरंग ढोबळे यांना मिळणाऱ्या सेवानिवृत्तीचे पेन्शनचे पैसे काढण्याकरता स्टेट बँक शाखा हिंगणघाट इथं गेले असता अज्ञात आरोपीनं फिर्यादीस भैया पैसे जल्दी निकालो असे म्हणून पैसे काढून देण्याचा बहाणा करून पिनकोड नंबर प्राप्त करून फिर्यादीच्या हातातील एटीएमची हातचालकीनं अदलाबदली करून एटीएम घेऊन गेला. तसंच फिर्यादी यांच्या वडिलांच्या बँक खात्यातून एटीएमद्वारे चाळीस हजार रुपये विड्रॉल करून फिर्यादी यांची फसवणूक केली. अशा फिर्यादी यांचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिंगणघाट इथं अप क्रमांक दोनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार भारतीय न्याय संहिते अन्वये गुन्हा नोंद करून तपासात घेतला. या अगोदर सुद्धा अशाच प्रकारे गुन्हे पोलीस स्टेशनला तसंच जिल्ह्यात इतरत्र होत असल्यानं सदर गुन्हे उघडकीस आणून अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकरता पोलीस निरीक्षक गबने यांनी आदेशित केल्यानं सदर गुन्ह्यांच्या तपासामध्ये पोलीस हवालदार नरेंद्र डहाके, जगदीश चव्हाण, विशाल बंगाले, आकाश कांबळे यांनी फुटेजचे सक्षम तांत्रिक निरीक्षण करून सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम पाटील, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मीकांत दुर्गे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कोल्हे, पोलीस शिपाई अमोल आडे यांच्यासह सदर गुन्ह्यातील आरोपी मयूर अनिल कायरकर, वय तेहतीस वर्ष, राहणार विश्वकर्मा नगर, गल्ली नंबर चार, नागपूर, हल्ली मुक्काम टाटानगर, बेसा रोड, नागपूर. अभिजित अनिल गुनाने, वय तेहतीस वर्ष, राहणार श्रीरामनगर, दिघोरी रोड, उमरेड रोड, नागपूर यांना मोठ्या शिताफीनं त्यांच्या राहत्या घरून त्यांना ताब्यात घेऊन सोबतच पोलीस स्टेशन हिंगणघाट इथं दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या घटनेबाबत फिर्यादी यांनी दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन हिंगणघाट इथं गुन्हा नोंद असून नगदी एकोणचाळीस हजार रुपयाची अशाच प्रकारे फसवणूक केल्याचे दोन गुन्हे, मुद्देमाल आरोपितांकडून नगदी एकसष्ट हजार पाचशे रुपये, गुन्ह्यात वापरलेली रॉयल एनफिल्ड बुलेट गाडी किंमत पंचवीस हजार रुपये, दोन मोबाईल किंमत पंचवीस हजार असा एकूण तीन लाख छत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील दोन गुन्हे उघडकीस आणले. तसंच वर्धा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन सेलू वर्धा येथील गुन्हा केल्याची कबुली दिली. असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसंच जिल्ह्यातील इतर गुन्हे उघडकीस येण्याचीही शक्यता आहे. सदरची कारवाई अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, डॉक्टर सागर रतन कपडे, अपर पोलीस अधीक्षक वर्धा, रोशन पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट, मनोज गबने, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनात घनश्याम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिंगणघाट, तसंच पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मीकांत दुर्गे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कोल्हे, पोलीस हवालदार नरेंद्र डहाके, पोलीस हवालदार जगदीश चव्हाण, विशाल बंगाले, पोलीस शिपाई आकाश कांबळे, अमोल आडे यांनी केली. News bureau, Daksh police news, Hinganghat.